ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग. एकनाथ शिंदे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्याचे प्रमुख माननीय मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर तालुका एकनाथ शिंदे वैद्यकीय मदत कक्ष यांच्यामार्फत सणसर भवानीनगर भागात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन छत्रपती कारखान्याचे कार्यकारी संचालक अशोक जाधव साहेब आणि हनुमंत करवर साहेब, पुणे जिल्हा अध्यक्षा विद्याताई राजे गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळेस इंदापूर तालुका प्रमुख सुनील निंबाळकर, इंदापूर तालुका अध्यक्ष माहिती अधिकार संघटनेचे अध्यक्ष विकास क्षत्रिय, त्याचबरोबर खरेदी विक्री संघाचे संचालक अमोल भोईटे, माजी ग्रामपंचायत सदस्य शरद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राहुल जगताप, विक्रम भैया निंबाळकर, अभिजित गायकवाड, बाला पाटील, गणेश गायकवाड, किरण घोरपडे आदी कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी उपस्थित होते. झुंजार जनता न्यूज इंदापूर प्रतिनिधी विकास क्षत्रिय, ब्युरो रिपोर्ट. झुंजार जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.